एकोणीस मार्च दुपारी तीन वाजता विठ्ठलनगर येथे तीन हजार स्क्वेअर फूटमध्ये वेस्टेज मटेरियलचा नबीलाल महबूब बागवान यांचा मालकीचा गोडाऊन असलेल्या जागी आग लागल्याने तब्बल बावीस लाख रुपये किमतीचा माल जळून खाक झाला. ही माहिती समजताच सोलापूर शहर जिल्हा बागवान जमियत ट्रस्टची टीम घटनास्थळी पोहोचली. नबीलाल बागवान यांनी माहिती देताना सांगितलं की बुधवारी दुपारी तीनच्या दरम्यान आठ महिला गोडाऊनमध्ये काम करत असताना अचानक आग लागली आणि गोडाऊनमध्ये असलेला सगळं वेस्टेज मटेरियल जळून खाक झाले. लाखो रुपयांचा नुकसान नबीलाल बागवान यांचा झाला. सोलापूर शहर जिल्हा बागवान जमियत ट्रस्ट कडून नबीलाल बागवान यांना पंचवीस हजार रुपये रोख रक्कमची मदत करण्यात आली. नबीलाल बागवान यांचा याच धंद्यावर उदरनिर्वाह होता, म्हणून सोलापूर शहर जिल्हा बागवान जमियत ट्रस्टचे अध्यक्ष जुबेर बागवान यांनी सर्व बागवान जमियतचे व्यापारी, अडते व उद्योजक यांना आवाहन केले की रमजान महिन्यामध्ये ही घटना अत्यंत धक्का देणारी आहे, म्हणून आपण नबीलाल बागवान यांना आपापल्या सोयीनुसार आर्थिक मदत करावी. त्याप्रसंगी जमियतचे उपाध्यक्ष Anwar Bagwan, secretary Haji Ilyas Bagwan, joint secretary Abid Bagwan, Shoaib Chaudhari, Arif Merchant आदी उपस्थित होते.